नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते संघ ॲट the rate hundred या विशेष भागात आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मागे मी सांगितलं होतं की संघ संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांना देशकार्यासाठी दोन वेळा तुरुंगात जावं लागलं होतं. त्याच दोन गोष्टींचा उल्लेख मी ओझरता आपल्यासमोर करणार आहे. साधारणपणे एकोणीसशे एकवीस सालचं ते वर्ष होतं आणि ह्या एकोणीसशे एकवीस साली डॉक्टराने एक जहाल भाषण दिलं होतं. ते भाषण इतकं जहाल होतं की त्यांच्यावरती राजद्रोहाचा खटला ब्रिटिश सरकारने बसवला आणि त्या राजद्रोहाच्या खटल्याचं बचावाचं भाषण करण्याची संधी ही कोर्टामध्ये डॉक्टरांकडे चालून आली. आणि ज्यावेळी डॉक्टरांनी त्यांच्या बचावाचं भाषण केलं ते भाषण हे त्यांच्या मूळ भाषणापेक्षा अतिशय तिखट होतं आणि अतिशय जहाल होतं असं स्वतः त्या खटला खटला चालवणारे न्यायमूर्ती यांनी सांगितलं. आणि त्या भाषणाचा उल्लेख करत न्यायमूर्तींनी डॉक्टरांना देशद्रोहाच्या खटल्याखाली एक वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा देण्यात आली. दुसरं, एकोणीसशे तीसच्या सत्याग्रहामध्येही डॉक्टरांना सश्रम कारावासाची शिक्षा झाली होती. हे सांगण्यामागचा उद्देश असा की संघ संस्थापकांचं स्वातंत्र्य लढ्यातील योगदान हे बराच वेळा आपल्याला माहीत नसतं किंवा कोणी सांगितलं नसतं. म्हणून या दोन गोष्टींचा, या दोन घटनांचा उल्लेख मी जाणून बुजून या ठिकाणी केला. डॉक्टरांनी सांगितलं होतं की साऱ्या शक्ती एकवटून या देशाला स्वतंत्र करण्यासाठी प्रयत्न करा आणि त्यासाठी सर्व स्वयंसेवकाला डॉक्टरांनी सतत सांगितलं होतं की ही मातृभू, हा देश, हा याची देही याची डोळा म्हणजे त्यांच्या डोळ्या देखत हा देश स्वतंत्र झाला पाहिजे अशी त्यांची इच्छा होती.
आणि त्यासाठी त्यांनी अहोरात्र परिश्रम घेतले. दुसऱ्या महायुद्धाची संधी लक्षात घेता त्यांनी सतत याच कामात ते प्रयत्नशील राहिले. अक्षरशः झोपेतही ते बडबडत असत की अजूनही माझं काम हे अपूर्ण राहिलेलं आहे, अजूनही मला लांबचा पल्ला गाठायचा आहे, त्यासाठी भरपूर परिश्रम करायचे आहेत. असे डॉक्टरजी त्यांचं दुर्दैवानं एकोणीसशे चाळीस साली निधन झालं आणि ते याची देही याची डोळा हे स्वतंत्र पाहू शकले नाहीत. परंतु डॉक्टरांनी सोसलेल्या हाल अपेष्टा, डॉक्टरांनी सोसलेला कारावास असेल याचा उल्लेख मात्र बराच वेळा केला जात नाही, परंतु हा उल्लेख करणं गरजेचं आहे. संघ शताब्दीनिमित्त डॉक्टरांनी केलेल्या या योगदानाचा नक्कीच विचार केला पाहिजे. त्यासाठी हा माझा प्रयत्न होता. धन्यवाद.